Geo Marathi, ते धडक ते धडक.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्ण प्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. विट्यात राष्ट्रवादी अजितदादा गटाने पत्रकार परिषद घेऊन मोठी खळबळ उडवून दिली आहे. तालुकाध्यक्ष पंकज दबडे यांनी मुख्याधिकाऱ्यांसह पाटील आणि बाबर गटावर गंभीर आरोप केलेत. पाटील आणि बाबर गटाने मिळून विटा पालिकेवर दरोडा टाकलाय. स्वच्छतेच्या ठेक्यातून महिन्याला 9 ते 10 लाख रुपयांचा पालिकेवर दरोडा टाकला जातोय. या प्रकरणात दोन्ही पार्ट्या तेरी भी चुप आणि मेरी भी चुप अशी भूमिका घेत आहेत. तर या प्रक्रियेत मुख्याधिकारी पार्टनर आहेत, असा देखील मोठा आरोप पंकज दबडे यांनी केलाय.
आम्ही पाठीमागं बऱ्याच वेळा नगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांच्या मूलभूत सुविधेच्या विषयात आम्ही आंदोलनात भूमिका घेतली होती. त्यावेळी आम्ही सीओंना निवेदन दिलं होतं. त्यानंतर आम्ही नगरपालिका मोर्चा काढला, तरी अजून प्रशासनाला जाग आलेली नाही. कारण आम्ही त्यानंतर आम्ही खोलात घेऊन सगळी माहिती घेतली, नक्की नगरपालिकेत काय चाललंय, घंटागाड्या वेळेत येत नाही, स्वच्छते ठेक्यावर सगळी माहिती घेतली. तर माहिती आम्हाला अशी कळाली की नगरपालिकेचा जो ठेका आहे साई गणेश एंटरप्राइजेस यांना नगरपालिका 5-6 महिने झाले स्वतः डिझेल पुरवत्या.
कारण आत्ता ज्यांच्याकडे ह्याच्यात जे ठेके होते त्यांना नगरपालिकेने कधी डिझेल दिलं नाही. डिझेलचं या महिन्याचं कमीत कमी 4 ते 4.5 ते 5 लाख बिल होतं या. त्यानंतर नगरपालिका हे बिल नगरपालिका त्यांच्या काढलेल्या बिलातून वसूल करत नाही. आता ह्यांचं काढलेलं मागच्या महिन्याचं बिल आहे, ह्यात ह्या नगरपालिका डिझेलचं त्यांनी पैसे कटिंग करून घ्यायला पाहिजे होते, पैसे कटिंग करून घेतलेले नाहीत. कारण ज्यांच्याकडे आत्तापर्यंत ठेके होते, ह्याच्या ठेका होता गजानन निकम विठ्ठल आहेत, त्यांना आत्तापर्यंत नगरपालिकेने कधीही 1 रुपये डिझेल दिलं नाही. त्याच्या अगोदर ठेका होता एनडीके कंपनी आहे फलटणची, त्यांना आत्तापर्यंत कधी नगरपालिका 1 रुपये त्यांना डिझेल दिलं नाही. मग 5-6 महिने झालं सीओ ह्या साई गणेश एंटरप्राइजेसवर काय वेळ प्रेम झालं सीओ साहेबांचं, आम्ही सगळी माहिती घेतली. ह्यामध्ये सीओ साहेब पार्टनर आहेत. त्यानंतर जे बाबर गट विद्यमान आमदार व पाटील गट या दोघांनी संगमतानं मिळून हा नगरपालिकेवर दरोडा टाकायचं काम चालू आहे. त्यानंतर नगरपालिकेचं जे बिल काढतात त्यामध्ये 122 कामगाराचं बिल काढले. नगरपालिकेत आज 90च कामगार कामाला येतात, बरेच महिने झालं. पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही आपण बरोबर जाऊया नगरपालिकेत, तिथले फुटेज चेक करूया. 90च कामगार कामाला असतात तिथं, 90 असून मग ते 122 जणांचं बिल का काढतात? ते हा 4-4.5 लाखाचा हा एक त्यात घोटाळा आहे. म्हणजे नगरपालिकेवर ह्या दोन्ही सत्ताधारी गट पाटील गट बाबर व सीओ संगमतानं 9 ते 10 लाखाचा महिन्याला दरोडा टाकायचं काम चालू आहे. दुसरा विषय आहे की आता नगरपालिका घंटागाड्या आहेत 13, त्याचं बिल काढतात. नगरपालिका 2 ट्रॅक्टर त्यांना दिलेले आहेत, आपण नगरपालिकेने दिले आहेत. व ते गार्बेज जे वापरात दिले मोठं डपिंग करायला, ह्याचं बिल का काढत नाहीत? हे शासनाचं भांडवल आहे, ह्याचं बिल सीओनं काढलं पाहिजे. याबद्दल सीओ किती पैसे घेतात ह्यांच्याकडे, कॉन्ट्रॅक्टदाराकडं. त्यानंतर ह्यात जे ज्यांच्याकडे ठेका आहे तो ठेकेदार बाहेरचाच आहे. तो ठेका मंगळवेढाला ब्लॅकलिस्ट केलेला ठेका आहे, तो सायगन सेंटर त्याला ब्लॅकलिस्ट केलेला आहे. त्याची आम्ही माहिती घेतली आम्ही सगळी. त्यानंतर काही लोक पडद्या मागणं काम करतात, काही लोक बोलत नाहीत, ठेका बघतीत वेगळं, सीओला धरून त्यांचं पैसे काढून त्यांचं मले खायचं काम चालू आहे. त्यानंतर गजानन निकमचं आम्ही मागची बिलं चेक केली, त्यांना आतापर्यंत कधी 1 रुपये नगरपालिकेने डिझेल दिलेलं नाही. ह्यात असं दिसतंय की दोन्ही पार्ट्या मिळून तेरे बी चूप मेरे बी चूप मिळून ह्या दोघांचं संगमतानं काम चालू आहे. प्रत्येक महिन्याला कमीत कमी 9 ते 10 लाखाचा नगरपालिकेवर ह्या दोन्ही पार्ट्या मिळून दरोडा टाकत आहेत.
आत्ताच पंकजभाई यांनी आपल्याला ह्या जे आता जो कारभार चालला आहे याबद्दल पंकजभाई यांनी सांगितलं, पण हे बरेच दिवस झालं जनतेच्या बी लक्षात यायला लागलं. आणि बाबर गट असो किंवा पाटील गट असो, बाबर गटाचे कार्यकर्ते पाटलांच्याकडे कामं घेऊन गेली तर पाटील गट काम करत नाही आणि पाटील गटाचे कार्यकर्त्यांचं बाबर गट काम करत नाही. पण मी एवढं सांगतो की आमच्याकडे कुठल्याही पार्टीच्या व सर्वसामान्य कुठल्याही कार्यकर्त्यांनी यावं, आम्ही त्यांचं काम करून देणार.
दुसरी गोष्ट की आता विटेकरांच्या लक्षात यायला लागले की ही राजकारण आणि ही जनता आता ह्यांच्या तेरी बी चूप आणि मेरी बी चूप या गोष्टीला कंटाळून तिसरा पर्याय म्हणून पंकज भैयाला किंवा आमच्याकडे बघतील असं आमचं मत आहे. का की जनता ह्या गोष्टीला पूर्ण पूर्ण वैतागलेली आहे. लोकांच्या आता जी आम्ही काही गोष्टी भैयांनी सांगितलं की घोटाळे चाललेले आहेत, लोकांची बिलं काढलेली आहेत ही डिझेलची, ही पूर्णपणे माहीत असून न माहीत असल्यागत यांचा कारभार चाललेला आहे. यावरती विरोधक अजिबात आवाज उचलत नाही आणि आम्ही सत्तेत असून सुद्धा, आम्हीही सत्तेत आहेत, तेही सत्तेत आहेत, पण जर का जनतेवर असा काही अन्याय होत असेल किंवा काही लोकांनी जनतेची फसवणूक होत असेल तर आम्ही ह्या सर्व कारभाराच्या विरोधात उभा राहण्याची सुद्धा भूमिका आम्ही 100% बजवू.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, खरं तर त्यांचं मूळ गाव असणारं ढवळेश्वरी आपल्या खानापूर तालुक्यामध्ये आहे, ज्यांनी या राज्याला विकासाचा दृष्टिकोन दिला त्या यशवंतराव चव्हाण साहेबांचा आचार आणि विचार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आम्ही इथं आता काम करतोय. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार हे आम्ही सत्तेत एकत्रित आहोत. परंतु खानापूर तालुक्यामध्ये जी चित्र विचित्र परिस्थिती आहे की ज्या परिस्थितीनं नाचता येईना अंगण वाकडं अशा पद्धतीची जी म्हण आहे त्या पद्धतीने इथं सगळ्या सत्ताधाऱ्यांचा लपाछापीचा खेळ हा चालू आहे आणि या सगळ्या खेळाला वैतागलेली जनता ही वेगवेगळ्या प्रश्नाच्या अनुषंगानं पुढे येत असते, बोलत असते आणि आपले प्रश्न मांडत असते. आणि अशा प्रश्नांच्या माध्यमातून अशा प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तालुक्याचे आमचे अध्यक्ष पंकज भैया दबडे यांच्या माध्यमातून आपण केलेला उठाव बघितलेला आहे, आंदोलनं केलेली बघितलेली आहेत आणि त्या अनुषंगानं वेगवेगळे विषय पुढे आणलेले आपण बघितलेले आहेत. आज जी भूमिका इथं आपल्याला पंकजभाई दबडेंनी मांडलेली आहे ती खरं तर अतिशय योग्य आहे. ज्या काही त्यांनी गोष्टी मागितल्या त्या गोष्टीची ही कागदपत्र आहेत, ही पुरावे आहेत की या माध्यमातून जी काय घोटाळे झालेले आहेत नगरपालिकेमध्ये, त्या हे सगळे कागदपत्रांची ही सगळी ही आहे जी माहितीच्या अधिकाराखाली या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही आपल्यासमोर या गोष्टी मांडलेल्या आहेत. खरं तर याच्यावर माध्यमांनी सुद्धा बोललं पाहिजे असे त्यांनी भावना व्यक्त केली, ती खरं आहे. आणि म्हणून या तालुक्यातील जनतेचं नाक असलेलं विटा शहर आहे. या विटा शहराच्या माध्यमातून लोकांच्या काय अपेक्षा आहेत, अनेक गावातील लोक विटा शहरामध्ये स्थायिक झालेले आहेत, त्यांनाही हे शहर आपलं आहे असं वाटत असल्यामुळं या ठिकाणी सध्या जे प्रशासक म्हणून काम करतायत त्यांचं नगरपालिकेच्या माध्यमातून जी काय मनमानी आणि भोंगळ कारभार जो सुरू आहे, या भोंगळ कारभाराविरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पक्षाचे तालुकाध्यक्ष पंकजभैया दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली या भोंगळ कारभाराविरोधामध्ये आम्ही सोमवारी एक लाक्षणिक अशा पद्धतीचं आंदोलन इथं आम्ही करणार आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.